नमस्कार, Damayanti's Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण झणझणीत आणि तर्रीदार अशी वांग बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर ही भाजी मी 3 ते 4 लोकांना पुरेल एवढ्या प्रमाणामध्ये बनवली आहे. चला तर मग ही वांग बटाट्याची भाजी कशी बनवायची ते पाहू. तर वांग बटाटा रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे मी 2 मोठ्या आकाराचे वांगे आणि एक मोठा बटाटा घेतला आहे. तर वांग आणि बटाटे जे आहे ते आपल्याला याच्या बारीक फोडी करून घ्यायचे आहेत. त्याआधी आपल्याला सुरीने वांग्याचे जे काटे असतात ते काढायचे आहेत आणि बटाट्याची साल देखील काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला बटाट्याची साल काढायची नसेल तर नाही काढली तरी चालेल. वांग आणि बटाट्याच्या अशा आपल्याला बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत आणि वांग्याचे जे काटे आहेत ते देखील मी काढून घेतलेले आहेत. तर वांग बटाटा कट केल्यानंतर ते आपल्याला असं पाण्यात टाकायचं आहे, म्हणजे वांग जे आहे ते काळं पडत नाही पाण्यात टाकल्यानंतर. तर आता आपण ही भाजी बनवण्यासाठी थोडं वाटण बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला खोबऱ्याची जी अर्धी वाटी असते त्याच्यामधलं अर्धं खोबरं घेऊन ते आपल्याला गॅसवर असं काही सेकंद भाजून घ्यायचं आहे. खोबरं असं गॅसवर भाजून घेतलं की भाजीला कलरही छान येतो आणि भाजी आपली दिसायलाही अगदी मस्त दिसते. तर पहा, काही सेकंद मी खोबरं थोडंसं काळं होईपर्यंत गॅसवर भाजून घेतलं आणि नंतर याच्या बारीक फोडी करून मिक्सरमध्ये घातलं. नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि 8-10 लसूण पाकळ्या घालून याचं छान मस्त असं वाटण करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये अद्रक आवडत असेल तर तुम्ही अद्रक घातली अर्धा इंच तुकडा तरीही चालेल, इथे मी घातलेली नाही. तर आता आपण एका कढईमध्ये तेल घालायचं आहे. एक मोठी पळी मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तुम्हाला जर तेल थोडं कमी घालायचं असेल तर घालू शकता. नंतर याच्यामध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. नंतर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये मोहरी आणि जिरे तळल्यानंतर 8-10 कढीपत्त्याचे पाने घालून ती देखील व्यवस्थित तळून घ्यायची. नंतर आपण जे कोरडं खोबऱ्याचं वाटण बनवले ते याच्यामध्ये घालायचे. तर हे वाटण बनवताना मी याच्यामध्ये पाणी घातलं नाही, तर खोबरं मिक्सरला फिरवताना एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं आणि आपल्याला ते या फोडणीमध्ये घालायचं आहे. तर गॅसची फ्लेम खोबरं घालताना एकदम लो ठेवायची, कारण की हे आपण ड्राय फिरवून घेतलेलं आहे त्याच्यामुळे खोबरं लगेच भाजतं. त्याच्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि काही सेकंद याला परतून लगेचच याच्यामध्ये मसाले घालायचे. मसाल्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1 चमचा धने पावडर याच्यामध्ये घातली आहे. लाल तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आता आपलं मसाले देखील आपल्याला काही सेकंद याच्यामध्ये परतवायचे आहेत. गॅसची फ्लेम पूर्ण वेळ लोमध्ये ठेवायची, म्हणजे खोबरं आणि मसाले करपणार नाहीत. काही सेकंद परतल्यानंतर आपल्याला लगेच याच्यामध्ये पाणी घालायचे, कारण की सर्व मसाले आपले ड्राय आहेत तर ते जळू नयेत म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचे.
4-5 चमचे आणि हे वाटण छान तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं वाटण व्यवस्थित परतून घ्याल तेवढं भाजीला छान अशी तर्री येते आणि टेस्टी देखील होते. तर पहा याला मी एक अर्धा ते 1 मिनटं या वाटणाला पाणी घालून मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. तर याला मी अर्धा 1 मिनटं परतून घेतलं आहे. तर पहा आपलं जे खोबऱ्याचं वाटण आहे त्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर याला फार वेळ परतण्याची गरज नाही, कारण की खोबरं देखील आपण आधी भाजून घेतलेले. याला थोडं तेल सुटेपर्यंत मीडियम टू लो हीटवर परतवायचे. तर पहा आपल्या वाटणाला छान असं तेल सुटले. आता आपण याच्यामध्ये वांगे आणि बटाट्याच्या ज्या फोडी केल्या होत्या त्या सर्व याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि आपल्याला काही सेकंद या फोडणीमध्ये व्यवस्थित अशा लो फ्लेमवर परतून घ्यायच्या आहेत. तर वांग बटाट्याच्या फोडी आपल्याला काही सेकंद या मसाल्यामध्ये अशा परतून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला भाजीमध्ये पाणी घालायचे. तर तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला. फक्त भाजी फार पातळ होऊ नये, याच्यामध्ये व्यवस्थित असं आपल्याला हे दाटसरपणा राहायला हवा एवढं आपल्याला पाणी घालायचं. तर इथे मी 3 ते 4 लोकांना पुरेन एवढी ही भाजी बनवली, त्यासाठी मी याच्यामध्ये 1.5 ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. तर थोडं अर्धा ग्लास पाणी तुम्ही आणखीन याच्यामध्ये घालू शकता, कारण की वांग आणि बटाटा शिजण्यासाठी थोडं पाणी याच्यामध्ये आटतं, तर त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडं तुम्ही आणखी पाणी घाला. तर पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मीडियम टू लो हीटवर याला चांगलं उकळी येऊ द्यायचे. तर उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम टू लोमध्ये ठेवून ही भाजी चांगली याच्यामधलं वांग आणि बटाटं पूर्ण शिजेपर्यंत होऊन द्यायची आहे. तर पहा भाजीला आता थोडं मी मीडियम टू हाय हीटवर ठेवून थोडं उकळी काढून घेतलेले आहे. तर जर तुम्हाला असं वाटलं की भाजी फार पातळ झालेली आहे किंवा याच्यामध्ये थोडंसं वाटण कमी वाटतंय तर तुम्ही याच्यामध्ये 1-2 चमचा शेंगदाण्याचं कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट देखील घालू शकता. पण इथे मी घातलेलं नाही, एवढं वाटण पुरेसं आहे. तर भाजी आपली छान अशी झालेली आहे. तर ही याला आपल्याला शिजण्यासाठी कमीत कमी 5 ते 7 मिनटं लागतात. तर मीडियम फ्लेमवर 5 मिनटं आणि लो फ्लेमवर 7 ते 8 मिनटं याच्यामधलं वांग आणि बटाटे शिजण्यासाठी लागतात. जर तुम्हाला असं वाटलं की भाजी फार पातळ आहे तर तुम्ही 1-2 चमचे याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट देखील घालू शकता. पण जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी हे चालेल. तर पहा एक 7 मिनटं मीडियम टू लो हीटवर ही भाजी मी लो फ्लेमवर चांगली उकळू दिलेली आहे आणि याच्यामधले सर्व वांगे आणि बटाट्याच्या फोडी देखील शिजलेल्या आहेत. तर आपलं वांग बटाटा रस्सा बनवून तयार आहे. तर बटाट्याच्या फोडी आणि वांग्याच्या फोडी याच्यामधल्या शिजल्यानंतर भाजी आपली बनवून तयार आहे. तर गॅसची फ्लेम आता आपण बंद करूया आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर या पद्धतीने तुम्ही झटपट झणझणीत आणि तर्रीदार अशी वांग बटाट्याची रस्सा भाजी नक्की करून पहा. खायला अगदी टेस्टी होते आणि करायलाही तेवढी सोपी आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.